नमस्कार, मकर संक्रांती विशेष बनवूया बिना पाकाचे मऊसूत तिळाचे लाडू. हे तिळगुळ लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, फक्त 3 पदार्थ वापरून तयार होतात. बिना पाकाचे हे लाडू तयार करतोय त्यामुळे पाक बिघडेल किंवा लाडू कडक होतील याचं अजिबात टेन्शन राहत नाही. त्याचसोबत थंडीमध्ये आपल्याला गूळ, शेंगदाणे आणि तिळाचं सेवन केलंच पाहिजे, कारण हे तिन्ही पदार्थ थंडीमध्ये आपल्या शरीराला खूप उष्णता देतात. तर चला झटपट मऊसूत असे तिळाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे तीळ भाजून घेऊया. इथे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत, तुम्ही पॉलिशवाले तीळसुद्धा घेऊ शकता. 1 कप तीळ आहेत हे कढईमध्ये घालायचे आणि मंद आचेवर सतत मिक्स करत हे मस्त खरपूस भाजून घ्यायचे. तीळ भाजून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर पूर्णपणे कमी होतं आणि तीळ छान कुरकुरीत तयार होतात. त्याचसोबत त्याची चव वाढते आणि त्यामुळे लाडूसुद्धा चविष्ट होतात. तीळ भाजताना फक्त त्याचा रंग जास्त बदलू नये ह्याचीच काळजी घ्यायची, नाहीतर लाडूची चवसुद्धा बिघडू शकते. रंग बदलून ते तडतडायला लागले की लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊया. ज्या कपने 1 कप तीळ घेतलेले त्याच कपने 1 कप इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा कढईमध्ये घालूया आणि मंद आचेवर छान खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे सुद्धा जास्त काळे होऊ नयेत ह्याची काळजी घ्यायची, कारण शेंगदाण्यांचा रंग जर काळपट झाला तर लगेच त्याची चव कडू यायला लागते. तर इथे अशा पद्धतीने मी भाजून घेतलेले आहेत, रंग बदललेला आहे आणि त्याच्यावरची सालसुद्धा हलकी निघायला लागलेली आहे, म्हणजे शेंगदाणे भाजून झालेले. आता हे सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. हे लाडू तयार करताना शेंगदाणे आणि तीळ जितकं संयम ठेवून मंद आचेवर चांगले भाजून घ्याल तितके या लाडूची चव अजून वाढेल. त्यामुळे दोन्हीही पदार्थ कच्चे राहता कामा नये किंवा जास्तही भाजले गेले नाही पाहिजेत, त्यामुळे संयम ठेवून दोन्हीही पदार्थ व्यवस्थित भाजून घ्या. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याच्यावरची साल आपल्याला सोलून घ्यायची. शेंगदाणे सोलून झाल्यानंतर शेंगदाण्यामधली साल जर तुम्हाला पटापट वेगळी करायची असेल तर व्हिडिओत जो तुम्हाला झारा दिसतो तशा पद्धतीचा एखादा झारा घ्यायचा असेल तर, आणि त्यात शेंगदाणे घालून हलक्या हाताने चाळून घ्यायचे, तर लगेच साल जी आहे ती वेगळी होते आणि शेंगदाणे वेगळे होतात. तर सगळे मी शेंगदाणे इथे चाळून घेतलेले आहेत आणि सालसुद्धा सगळी बाजूला पटापट झालेली आहे. आता हे सगळे शेंगदाणे मिक्सरमध्ये घालायचे. आता आपल्याला जाडसर असे हे शेंगदाणे वाटून घ्यायचे. त्या अगोदर 1 चमचा शेंगदाणे आपण बाजूला करून घेऊया एका वाटीमध्ये आणि जे तीळ भाजून घेतलेले आहेत त्यातलं सुद्धा 1 चमचा तीळ वेगळे करून घेऊयात. शेंगदाणे आणि तीळ मी एकत्रच ठेवलेले आहेत. मिक्सरला आता हे शेंगदाणे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे एक भरड तयार करायचे, जास्त बारीक करायचे नाहीयेत. तर हे पहा इथे मी वाटून घेतलेले आहेत.
आता ही शेंगदाण्याची भरड आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण जे तीळ भाजलेले आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याची सुद्धा भरड करून घेऊया. मिक्सरला हे शेंगदाणे किंवा तीळ वाटताना बंद चालू बंद चालू असं करून आपल्याला वाटायचं आहे. जर तुम्ही एकदम मिक्सर चालू करून ठेवलं तर मग हे याचा बारीक कूट होऊ शकतो. तीळसुद्धा मी इथे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. दोन्ही पदार्थ आपल्याला एकत्रच करून घ्यायचे आहेत. इथे मी 1 कप शेंगदाणा आणि 1 कप तीळ घेतलेलं, त्यासाठी मी मोजून 1.5 कप इतकं बारीक चिरलेलं गूळ घेणार आहे. एवढ्या प्रमाणात गूळ जर तुम्ही घेतलं तर लाडू जे आहेत ते मीडियम गोड होतील. जर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर पूर्ण 2 कप इथे बारीक चिरलेलं तुम्ही गूळ घाला. त्यातच आपण घालूया 1 चमचा वेलची पूड, ह्याने लाडूला खूप छान चव येईल, फ्लेवर येईल. आणि 1 चमचा साजूक तूप घालूया. 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप हे होईल वितळल्यानंतर. खूप जास्त तूप इथे घालायची गरज नाहीये, कारण ऑलरेडी तीळ आणि शेंगदाण्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं, त्यामुळे बाइंडिंग येतेच. खूप जास्त आपल्याला तूप घालायची गरज नाहीये. आता मी काय करणार आहे, मला हे लाडू थोडे असे जाडसर हवेत, म्हणजे दाणेदार हवेत, एकदम बारीक कूट झालेला नकोत, म्हणून मी हातानेच हे गूळ जे आहे ते मिक्स करून घेणार आहे, हातानेच हे गूळ फोडून घेणार आहे. जर तुम्हाला हे लाडू एकदम पेढ्यासारखे मऊसूत असे हवे असतील तर तुम्ही गूळ घातल्यानंतर हे असंच मिक्स करा आणि थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जोपर्यंत गूळ चांगलं एकजीव होत नाही तोपर्यंत फिरवून घ्या. पण मला इथे थोडे दाणेदार लाडू हवेत, तीळ शेंगदाणे एकदम बारीक झालेला नकोय, म्हणून मी आधी गूळ फोडून हलकं यात मिक्स करून घेते आणि त्यानंतर मी मिक्सरला लावणार आहे. तर आता हे तीळ शेंगदाणे आपण बाजूला ठेवलेले ते सुद्धा यात घालूया. आता थोडं थोडं मिश्रण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. इथे मी मला जितकं शक्य झालं तितकं गूळ मी फोडून घेतलं. आता जर मी मिक्सरला लावलं तर पटकन ते खूप जास्त बारीक होणार नाही. जर तुम्हाला सुद्धा एकदम असे दाणेदार आणि मऊ लाडू हवे असतील तर इथे तुम्ही किसलेलं गूळ घेतलं तरीही चालेल, म्हणजे ते हाताने पटकन बारीक होतं आणि यात मिक्स होतं. आता थोडं थोडं मिश्रण मी ह्यात घालणार आहे आणि मी गूळ फोडून ऑलरेडी घेतलेलं असल्यामुळे मला जास्त फिरवायला लागणार नाही. फक्त 2 ते 3 वेळा मिक्सर बंद चालू बंद चालू करून मी असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही टेक्स्चरसुद्धा पाहू शकता, एकदम जाडसरच आहे, खूप बारीक झालेलं नाही आहे. मिक्सरमधून ह्यासाठी फिरवून घ्यायचं, त्याने या मिश्रणाला चांगली बाइंडिंग येते, म्हणजे तीळ आणि शेंगदाण्यामधलं तेल असतं ते रिलीज व्हायला लागतं फिरवून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये, आणि मग बाइंडिंगसुद्धा छान येते आणि त्याचसोबत गूळसुद्धा चांगलं मिक्स होतं. 2 ते 3 वेळा थोडे थोडे मिश्रण मी मिक्सरमध्ये घालून असं वाटून घेतलेलं आहे.
आता फक्त एकदा हलक्या हाताने मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि लगेचच लाडू वळायला सुरुवात करणार आहे. कोणतेही पाकातले लाडू जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते मिश्रण थंड व्हायला आलं की ते लगेच कडक होतं, मग ते लाडू वळले जात नाही, टेन्शन असतं. पण हे लाडू इतके सोपे आहेत, तुम्ही कितीही वेळ हे मिश्रण असंच ठेवलं तरी ह्याचे लाडू वळले जातील. त्याचसोबत पटापट वळले जातात, खूप जास्त वेळ लागत नाहीत. तर आता तुम्हाला किती मोठे लहान लाडू हवेत त्यानुसार हे मिश्रण घ्या आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळे लाडू वळून घ्या. सुंदर असा हा एक लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे वळून घेणार आहे. खूप जास्त लहान किंवा खूप मोठ्या आकाराचे लाडू मी तयार करणार नाहीये, मीडियम असे तयार करणार आहे. छोटासा लाडू जरी खाल्लात तुम्ही दररोज तरी खूप फायद्याचा आहे. थंडीमध्ये हे लाडू खाल्लेच पाहिजेत आणि मकर संक्रांतीला सुद्धा तुम्ही हे लाडू नक्की बनवा आणि सगळ्यांना नक्की द्या. बिना पाकाचे लाडू असल्यामुळे लाडू वळायला कसलाही त्रास नाहीये, जराही चटका वगैरे पण बसणार नाही. त्याचसोबत हे लाडू जराही कडक होणार नाहीत. तर इथे मस्त असे दाणेदार आणि मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. कोणीही सहज बनवू शकेल इतके सोपे हे लाडू आहेत. एकदम पटापट बिना पाकाचे मऊसूत तिळगुळ लाडू इथे तयार झालेले आहेत. मकर संक्रांतीला नक्कीच बनवा. हवाबंद डब्यामध्ये 2 महिने तरी हे लाडू आरामात टिकतात. मकर संक्रांती विशेष बऱ्याच रेसिपीज मी चॅनलला अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा नक्की जाऊन चेक करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.